गड जाती धर्मातील लोक वाड्या वस्त्यावर गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना अलीकडे आरक्षणाच्या लढ्यासाठी गरजवंत मराठा रस्त्यावर उतरला सुरुवातीला दिला शेकडो आत्महत्या मोर्चे होऊन सुद्धा प्रश्न मार्गी लागला नाही अशा वेळी राजकीय नेते मंडळींनी आपल्या स्वार्थासाठी ओबीसी व मराठा बांधवांमध्ये दरी निर्माण करण्यात सुरुवात केली सत्तेमधील विरोधी पक्ष किंवा कोणताच राजकीय पक्ष यावर ठोस भूमिका घ्यायला तयार नाही सर्वसामान्य मराठा उठल्यानंतर नेते मंडळी त्यांच्या आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून विरोधात आंदोलन करू लागले त्यांना राजकारणातील आरक्षण जाईल याची भीती आहे असे मत अरुण खरमाटे यांनी मांडले शिक्षणात आणि नोकरीमध्ये गरजवंत मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आम्हाला दहा वर्ष ती संधी द्यावी परत मराठा समाजामध्ये सुधारणा झाल्यास आरक्षण काढून घ्यावे पण आता गरज आहे त्यांना ते मिळावे जातनिहाय जनगणना करावी व त्याचा सांगोपांग अभ्यास करून ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आतूनच टिकणारे आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा असे मत मराठा आरक्षण संघर्ष सेवक राजेंद्र पाटील यांनी मांडले प्रशांत भोसले यांनी कायदेशीर बाबी व तुरुटी समोर मांडल्या या चर्चासत्राचे आयोजन युवा विकास कल्याणकारी सेवाभावी संस्थेच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी आपुलकीच्या कट्ट्यावरती केले यावेळी उत्तम लाड रामहरी ठोंबरे तानाजी पवार चंद्रकांत टेके रेखा पाटील राजकुमार पेडणेकर जितेंद्र भोसले जयंत निरगुडे बी बी साठे मानिकराव नलवडे व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते